आजोबांनी अशी मूर्ती तयार केली होती मातीची, किती सुंदर आहे ना. हे माझ्या ना घरातील स्वयंपाकघर आहे. खूप जण मस्त असे कानुले तयार झाले आहेत. सगळे कानुले मी इथे तयार करून घेतले आहेत, किती मस्त झालेत बघा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातील पहिला सण आहे नागपंचमी आणि नागपंचमी निमित्त ना आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता. माझ्या आजी सासऱ्यांनी मातीच्या नागाची मूर्ती तयार केली होती. अजूनही तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल ना नक्की पहा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो व्हिडिओ खूप जणांना आवडला, खूप जणांनी आजी आजोबांसाठी खूप छान छान कमेंट्स केल्या होत्या. सगळ्यांचे मनापासून आभार मानते, धन्यवाद. कोल्हापुरात घरोघरी मातीचा नाग तयार करून त्याची नागपंचमी दिवशी पूजा केली जाते आणि या दिवशी ना काही ठिकाणी स्त्रिया भावासाठी उपवास करतात. नागदेवतेला आपला भाव मानून त्यासाठी उपवास देखील केला जातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला उकडीचे कानुले देखील बनवून दाखवणार आहे. कोल्हापुरात नागपंचमी दिवशी उकडीचे कानुले केले जातात, जसे कोकणात ना हळदीच्या पानातील पातोळ्या केल्या जातात. बघा, मी तुम्हाला व्हिडिओ देखील बनवून दाखवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे. तसंच कोल्हापुरात ना नागपंचमी दिवशी गव्हाच्या पिठाचे उकडीचे कानुले बनवतात, ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी नागाची पूजा करून घेते. परवा ना गडबडीमध्ये म्हणजे ना जेव्हा मी दिव्याची पूजा केली तेव्हा गडबडीमध्ये ना पाटावरती असं वस्त्र अंतरायला राहिलं होतं, विसरले होते, कमेंट करून देखील सांगितलं होतं. म्हणून आता आठवणीने पाटावरती असं वस्त्र अंतरलेलं आहे. वरतून असं मी फुलं अशी पसरवून घेते, म्हणजे फुलांची सजावट करते. आणि दीप अमावस्येचा देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. दिव्याची पूजा केली होती मी इथे घरी, त्याचा देखील व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता नागदेवतेची स्थापना करून घेऊया. मी तुम्हाला ही मूर्ती दाखवते बघा. आजोबांनी अशी मूर्ती तयार केली होती मातीची, किती सुंदर आहे ना. आणि त्याच्यासोबत हा छोटा नाग देखील असा पूजला जातो.
नागपंचमी दिवशी नैवेद्यामध्ये जोंधळ्याच्या लाया, दूध आणि भिजाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. भिजाणे म्हणजे काय, तर काळे वाटाणे हरभरे रात्री भिजत घालतात आणि पंचमी दिवशी सकाळी ना पाणी काढून टाकतात, चांगले असे भाजतात, सोबत शेंगदाणे पण भाजतात आणि त्याचा मग नागदेवतेला नैवेद्य दाखवला जातो. मी आता पूजा केलेली आहे, नैवेद्य पण दाखवलाय. मी नागांच्या मूर्तीची पूजा केलेली आहे. तुमच्याकडे देखील नागपंचमी कशी साजरी करतात हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी नैवेद्यासाठी लागणारे उकडीचे कानुले आहेत ना ते तयार करून घेते. सगळ्यात पहिल्यांदा आपण कानुल्यासाठी जी कणिक लागते ना ती भिजवून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेते. यात आपल्याला टाकायचंय चवीनुसार मीठ, मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी ओतून जसं आपण चपातीला पीठ भिजवतो ना तसं भिजवून घ्यायचंय. जास्त घट्ट पण ताट नाही आणि जास्त असं मऊ पातळ पण नाही, मीडियम घट्ट आपल्याला असं पीठ मळून घ्यायचंय. म्हणजे त्याला घट्टपणा पण हवा आणि मऊसूदपणा पण हवा, असं मीडियम घट्ट आपण मळून घेऊया. दाखवते तुम्हाला मी. हे बघा, अशी एवढी आपल्याला मीडियम घट्ट ना अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. वरतून टाकायचं आपल्याला एकदम थोडंसं तेल आणि परत चांगलं आपल्याला हे पीठ आहे ना मळून घ्यायचंय. मळला चांगलं ना की कडा पण मग लाटताना अशा फुटत नाही. इथे मी पीठ असं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि चांगलं असं हे मुरेपर्यंत ना आपण याचं सारण तयार करून घेऊया. सारण तयार होईपर्यंत ना पीठ पण छान भिजतं. आता आपण कांगण्यासाठी जे सारण लागतं ना ते तयार करून घेऊया. कढई ठेवले तापत. कढईत आपल्याला ओलं खोबरं टाकायचंय. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलंय. ज्या वाटीने आपण ओलं खोबरं असं मोजून घेतलेलं ना त्याच वाटीने आपल्याला गूळ पण मोजून घ्यायचा आहे. पाऊण वाटी गूळ, आणि गूळ पण बघा मी असं किसून घेतलाय म्हणजे लगेच विरघळेल. आता आपल्याला सारणात ना एक चमचा तूप टाकायचंय. तूप टाकल्यानं चव पण भारी आणि सुगंध पण मस्त येतो सारणाला. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस कमी जास्त करून सगळा गूळ आहे ना आपल्याला चांगला असा खोबऱ्यात वितळवून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला नाही कानुले अगदी झटपट बनवून दाखवते सारण वगैरे हे, पण मी तुम्हाला डिटेल रेसिपी देखील बनवून दाखवलेली आहे. मी तुम्हाला कोकणी पद्धतीने ना हळदीच्या पानातील पातोळ्या देखील बनवून दाखवल्या आहेत, तो देखील व्हिडिओ तुम्ही पहा.
हे माझ्या ना घरातील स्वयंपाकघर आहे. खूप जणांनी कमेंट्स देखील केलेले, कृष्णा तुझं घर दाखव, लवकरच त्याचा देखील व्हिडिओ येईलच. आणि या माझ्या घरातील स्वयंपाकघरातला ना आजचा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. हे बघा, गूळ पूर्णपणे असं वितळलंय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे वेलचीची पावडर, थोडी टाकायची, चव सुगंध एकदम भारी येतो. जर आपल्याला आता गॅस वाढवायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला सारण ना छान असं परतवून घ्यायचं. सारणामध्ये ना आपल्याला असं गुळाचं पाणी अजिबात नाही ठेवायचंय. जर ओलसर झालं असेलच ना गुळामुळे तर जरा गॅस असं वाढवायचा आणि चांगलं असं परतवून घ्यायचं, थोडं सुक्कं करून घ्यायचं, म्हणजे रसरशीत अशी कानुले ना खायला खूप चांगले वाटतात. असं आपल्याला हे तयार करून घ्यायचंय. आपलं सारण तयार आहे, तोपर्यंत बघा पीठ अगदी मस्त भिजलंय. आता आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला करंजा म्हणजेच कानुले किती मोठे छोटे हव्यात ना त्या अंदाजाने असे गोळे तयार करायचे, पण खूप असे मोठे तयार करू नका. म्हणून हे बघा एवढे असे छोटे गोळे करा, मी मस्त दिसतात कानुले. पोलपाटाला आपल्याला थोडंसं तेल लावायचंय आणि गोळ्याला पण अगदी थोडंसं लावायचं आणि हा लाटून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही लाटायचं, जास्त जाड पण नाही लाटायचं. मी तुम्हाला दाखवते केवढी पारी करायची ती. हे बघा, अशी एवढी आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे. असं मधोमध आपल्याला हे सारण भरून घ्यायचंय. असे सारण ना पुढच्या बोटानं आत ढकलायचं आणि असं आपल्याला हे दुसरी बाजू अशी ठेवायची आहे आणि हाताने आपल्याला अशी दाबून घ्यायची बोटाने, व्यवस्थित आपल्याला चिकटवून घ्यायची आहे. इथे मी करंजी अशी चिकटवून घेतलेली आहे पारी अगदी व्यवस्थित. तुम्ही पाहिजे तर कातणी असते ना, आपण जेव्हा करंज्या करतो तळणीच्या वेळी ती कातणी असते, ती फिरवलात तरीही चालेल, तशी डिझाईन तयार केलात तरीही चालेल, किंवा अशी मुरड घातलात ना, म्हणजे मुरड घालतात बघा अशी, तसंही चालेल, किंवा असा काटा चमचा घ्यायचा आणि असं अलगद दाबायचं, अलगद दाबायचा म्हणजे अशी डिझाईन येते वरच्यावर. खूप जोरात दाबू नका, नाही तर ती फुटेल. इथे आपला एक कानुला बनवून तयार आहे. असेच मी सगळे कानुले ना तयार करून घेते. जर चिकटत असेलच ना, सुरुवातीला आपण तेल लावलेलं आहे पोलपाटाला, दुसऱ्या वेळेला जर चिकटत असेल तरच थोडं तेल लावायचं, नाहीतर बघा नाही चिकटत आहे एवढं. जर पीठ छान असं मळलं असेल ना तर पारी लाटताना चिकटत नाही. इथे मी सगळे कानुले तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफवत ठेवूया. एका बाजूला पाणी पण ठेवलेलं आहे तापत. माझ्याकडे स्टीमर आहे, स्टीमर नसेल तर चाळणी घ्यायची, चाळणीवर केळीचं पान टाकायचं जरा कापून आणि मग एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला कानुले वाफवून घ्यायचे आहेत.
कानुले ठेवलेले आहेत. आता आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅस मिडियम करायचा आणि 15 ते 20 मिनिटं मस्त असे वाफवून घ्यायचे. 15 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. मस्त असे कानुले तयार झाले आहेत. सगळे कानुले मी इथे तयार करून घेतले आहेत. किती मस्त झालेत बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही कशी नागपंचमी साजरी करता हे देखील कमेंट करून कळवा. Thank you.